नमस्कार, मी शीतल. माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. साद येतो पावलांचा, साद येतो पावलांचा, आवाज होतो जोडव्याचा, आवाज होतो जोडव्याचा, वास हळदी कुंकवाचा, वास हळदी कुंकवाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. पैठणीची सळसळ ग, पैठणीची सळसळ ग, सावरला हिने घोळ ग, सावरला हिने घोळ ग, पदर बांधूनी बुट्ट्याचा, माझ्या अंबाबाईचा, पदर बांधूनी बुट्ट्याचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. भांग भरला मोत्यानी, भांग भरला मोत्यानी, मळवट भरला कुंकवानी, मळवट भरला कुंकवानी, मुकुट हिचा रत्नाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, मुकुट हिचा रत्नाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. काजळ शोभे नयनाला, तांबूळ कुलवी वदनाला. काजळ शोभे नयनाला, तांबूळ कुलवी वदनाला. बाजू बंद दंडाला हो माझ्या अंबाबाईला. बाजू बंद दंडाला हो माझ्या अंबाबाईला. माझ्या अंबाबाईला, माझ्या अंबाबाईला. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. ध्यास लागला भजनाचा, ध्यास लागला भजनाचा, रात्रंदिन आंबेचा हो रात्रंदिन आंबेचा. ध्यास लागला भजनाचा, ध्यास लागला भजनाचा, रात्रंदिन आंबेचा हो रात्रंदिन आंबेचा. ठाई घेई चरणाचा, ठाई घेई चरणाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा हो महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. जय अंबे जगदंबे. धन्यवाद.